स्वागत आहे जगातल्या एका सगळ्यात सुंदर आणि महागड्या देशामध्ये, Singapore. Singapore मध्ये बऱ्याच संस्कृती एकत्र नांदतात आणि त्याचा प्रभाव त्यांच्या खाद्य संस्कृतीवरही आढळून येतो. म्हणून Singapore ला साऊथ ईस्ट एशियाची फूड कॅपिटल असंही म्हटलं जातं. या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्याला देणार आहोत खर्चाचा साधारण अंदाज, खवय्यांसाठी टिप्स आणि 3 दिवसात कव्हर करता येतील अशी काही टॉप अट्रॅक्शन्स.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही आता आहोत जगात भारी अशा Singapore मध्ये. आम्ही इकडे 3 दिवस असणार आहोत आणि आम्ही तुम्हाला मॅक्सिमम जागेंवरती घेऊन जाणार आहोत. हा व्हिडिओ पाहत राहा. Singapore ही फूड कॅपिटल म्हणून ओळखली जाणारी एक जागा आहे, खवय्यांसाठी मेजवानी, आणि त्यामुळेच आम्ही आता जात आहोत हॉकर स्ट्रीटवरती.
हॉकर स्टॉल्स हा Singapore च्या खाद्य संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. इकडे जेवण फारच स्वस्त आहे आणि तेवढंच ते डिलिशियसही आहे.
Singapore मध्ये असलेल्या बऱ्याच साऱ्या हॉकर सेंटर्सपैकी चायना टाउन कॉम्प्लेक्स हे एक हॉकर सेंटर आहे आणि इकडे आपल्याला एक्सपिरियन्स मिळू शकतो मिशलिन स्टार स्टॉलवरती खाण्याचा. तर बघूया आपण ते लोक काय सर्व करतात.
हॉकर चॅनला 1 मिशलिन स्टारचा दर्जा मिळाला आहे. ते प्रसिद्ध आहेत त्यांच्या सोय सॉस चिकन राईस आणि नूडल्ससाठी.
हे आहे सोय सॉस चिकन नूडल्स. मला असं वाटतं की याच्यामध्ये जास्त मसाले वगैरे नसून फक्त सोय सॉस आहे. मी तुम्हाला खाऊन सांगतो की टेस्ट कशी आहे ती.
जेवण अगदी सिंपल आणि कुठल्याही प्रकारचे मसाले न वापरता बनवलं होतं, तरीही डिलिशियस होतं.
तुम्हाला जर का एअर कंडिशनमध्ये बसून खायचं असेल तर हॉकर चॅनचं रेस्टॉरंटसुद्धा आहे. ते बघा तिकडे, तुम्ही तिकडे बसून खाऊ शकता, पण खूप पैसे लागतील. तुमच्याकडे असतील तर खुशाल जा. या वाटेवरती एक सुंदर मंदिर लागलेलं आहे, ज्या मंदिराचं नाव आहे बुद्धा टूथ रेलिक टेम्पल. या मंदिरातून तुम्हाला चीनी बांधकामाची एक सुंदर छबी दिसून येईल.
बुद्धा टूथ रेलिक टेम्पलची भेट अगदी आल्हाददायक होती. या मंदिराच्या तिसऱ्या माळ्यावरती जगभरातून आणलेल्या बौद्ध धर्माशी निगडीत 300 कलाकृती आहेत, तर भेट द्यायला विसरू नका.
तर आता आम्ही निघालो मर्लायन बघायला आणि त्यासाठी आम्ही घेणार आहोत MRT. MRT म्हणजे इकडची लोकल मेट्रो.
Singapore मध्ये टॅक्सीने प्रवास करणं खूपच महागडं आहे. MRT हाच सगळ्यात स्वस्त, मस्त आणि फास्ट प्रवासाचा मार्ग आहे. MRTची फ्रिक्वेन्सीही खूप चांगली आहे आणि त्यात कधीही गर्दी नसते. एखाद्या लोकल शॉपमधून MRTचं कार्ड विकत घ्या, जेणेकरून तुम्हाला तिकिटाच्या रांगेत उभं राहावं लागणार नाही. 10 Singapore डॉलर्स एका आठवड्यासाठी पुरेसे आहेत.
Better than Mumbai Metro, right?
मर्लायनला पोचायला वेळ आहे तोपर्यंत आपण बाकीच्या खर्चांविषयी बोलू. तुमचा सगळ्यात मोठा खर्च हा तुमच्या राहण्याचा असेल, म्हणूनच जितक्या लवकर होईल तितक्या लवकर हॉटेल बुक करा. ऐनवेळेस हॉस्टेलमधल्या एका बेडसाठी तुम्हाला 7 ते 8 हजार रुपयेही मोजावे लागतील आणि एखादं छोटं हॉटेल तुम्हाला 10 ते 20 हजाराच्या रेंजमध्ये पडेल. पण जर तुम्हाला लक्झरी हवी असेल तर सिंगापूरमध्ये बरेच ऑप्शन्स आहेत. त्यातील एक ऑप्शन आहे मरीना बे सँड्स, जिकडे एका रात्रीसाठी तुम्हाला फक्त 1,13,000 रुपये मोजावे लागतील. आता वळूयात जेवणाकडे. तुम्ही हॉकर स्टॉलवरती जेवत असाल तर तुमचं एका वेळेचं जेवण 3 ते 8 डॉलरमध्ये होईल. एखाद्या चांगल्या रेस्टॉरंटमध्ये तुम्हाला 12 ते 15 डॉलर्स मोजावे लागतील. आणि जर तुम्ही लोकल फूड खाऊन बोर झाला असाल तर मॅकडॉनाल्ड्स आणि KFCचा ऑप्शन आहेच.
आता आम्ही जात आहोत मरीना बे सँड्समध्ये. मरीना बे सँड्स म्हणजे त्या तीन उंच इमारती आहेत, त्याच्यावरती असा सर्फबोर्ड ठेवल्यासारखा दिसतो. तर आम्ही तिकडे जाणार आहोत. तुम्हाला तिकडे टॉप फ्लोअरवरती जाण्याची परवानगी असते, पण तुम्हाला त्याच्यासाठी वेगळं तिकीट घ्यावं लागतं. त्याऐवजी तुम्ही त्याच इमारतीमध्ये 57th फ्लोअरवर स्पॅगो नावाचं एक रेस्टॉरंट आहे, तिकडे गेलात तर तुम्ही सेम व्ह्यू तिकडून सुद्धा एन्जॉय करू शकता.
आणि त्याच पैशामध्ये तुम्ही एक ड्रिंक बाय करू शकता.
Yes, smart move.
स्पॅगो tower 2च्या 57व्या माळ्यावर आहे. टावर 2 मधली लिफ्ट तुम्हाला 22व्या माळ्यावर सोडेल. तिकडून तुम्हाला दुसरी लिफ्ट घ्यायची आहे जी तुम्हाला 55व्या माळ्यावर नेईल आणि तिकडून तुम्हाला आणखीन एक लिफ्ट मिळेल जी तुम्हाला 57व्या माळ्यावर नेईल. तुम्हाला दोनदा लिफ्ट चेंज करायची आहे तर कन्फ्यूज होऊ नका.
Here comes our drink. This is Garden of Eden. PJ, what you have called for?
Run like hell. I think I'm gonna run like hell now.
Run like. <laughs> So let's cheers to life and cheers to this amazing view. Not this one, the one which is behind. <laughs> Now this is Singapore for you guys. So on the one side of this, there is this beautiful view. We can see all commercial buildings, and below there is Merlion, but we can't see it from here, and we don't have access to pool because the pool is only accessible to the residents of these hotels. And if we walk to the other end, there is another beautiful view. You can see all the big vessel in the ocean and the gardens by the bay.
Singapore is a very hot and humid country, and that is the best way to quench your thirst.
हे माझ्या मागे जे तुम्हाला दिसतंय ते आहे सिंगापूरचा ऑफिशियल मॅस्कॉट मर्लायन. सिंगापूरमध्ये असे 4 आहेत. ही खूप ब्युटिफुल जागा आहे. माझ्या डाव्या हाताला तुम्हाला Singapore फ्लायर आणि फेमस मरीना बे सँड्स दिसेल. खूप साऱ्या फॅमिलीज इकडे येतात त्यांच्या इव्हनिंग स्पेंड करायला. खूप मस्त जागा असणार आहे. लाईट्स चालू झाले की ही जागा अजून ब्युटिफुल दिसणार आहे. तर तुम्ही इकडे असाल तर इकडच्या लाईट्स चालू झाल्यानंतरचा जो व्ह्यू आहे त्याची मजा घ्यायला विसरू नका.
गार्डन्स बाय the बेला पोचेपर्यंत अंधार झाला होता. गार्डन्स बाय the बेमध्ये 3 अट्रॅक्शन्स आहेत, super tree grove, cloud forest आणि फ्लावर डोम. आणि हे आहे सुपर ट्री ग्रूव्ह.
मिळाला. आम्ही पोहोचलेलो आहोत गार्डन्स बाय the बे मध्ये. आम्ही शोधतोय तिकीट्स कुठून काढायचे आहेत, पण तरी सुद्धा हा एक सुंदर नजारा बघा, खूप ब्युटिफुल आहे.
Super tree grove ह्या झाडाच्या आकाराच्या मोठ्या कलाकृती आहेत ज्यावर रात्री रोषणाई करण्यात येते. त्यातील दोन सगळ्यात मोठी झाडे एका ब्रिजने कनेक्टेड आहेत ज्याला OCBC Skyway असेही म्हणतात, जिकडून गार्डन्स बाय the बेचा एरियल व्ह्यू मिळतो.
आता आम्ही चाललोय क्लाउड फॉरेस्ट आणि
Cloud forest
flower dome. तर बघूया ती जागा कशी आहे. सो क्लाउड फॉरेस्ट आणि फ्लावर डोम हे दोन्ही 9 वाजता बंद होतात आणि दोन्ही जागा बघणं हे आता शक्य नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही काय केलं आहे, आम्ही क्लाउड फॉरेस्टचे तिकीट काढलेले आहे, 2 तिकीट्स घेतलेले आहे. एका तासामध्ये फक्त तेवढंच बघून होऊ शकता. आणि आम्ही आतमध्ये आलो आहे. हे आहे क्लाउड फॉरेस्ट. माझ्या मागे बघा, खूप उंच धबधबा आहे इकडे आणि तिकडून वरून ढग सुद्धा तयार होऊन निघतात.
जर तुम्हाला क्लाउड फॉरेस्ट एन्जॉय करायचं असेल तर तुम्ही दिवसा भेट द्या. इकडे तुम्हाला जगातील सर्वात उंच इनडोअर वॉटरफॉल बघायला मिळेल. क्लाउड फॉरेस्ट हे एका मोठ्या काचेच्या कन्झर्वेटरीमध्ये बनवलेले वर्षावन आहे. ही जागा फारच सुंदर आहे, नक्कीच भेट द्या.
आम्ही दुसऱ्या दिवसाची सुरुवात केली ती आणखीन एका हॉकर सेंटरने, ज्याचं नाव आहे चायना टाउन फूड स्ट्रीट.
तर आज आम्ही इकडे चायना टाऊनमध्ये आहोत, जिकडे तुम्हाला दिसत असेल खाण्याची रेलचेल आहे, खवय्यांची मजा आहे. आणि आम्ही ज्या ठिकाणी आलो आहोत त्याचं नाव आहे चायना टाऊन क्रॅब मास्टर, जिकडचा फेमस खाद्यपदार्थ आहे चिली क्रॅब.
आम्हाला ही जागा इंटरनेटवरून कळली होती. क्रॅब चिली तर फारच डिलिशियस होता, पण तो तेवढाच महागही होता.
Can we get crab chili?
Yeah.
And how much it is? The bigger one?
Bigger one, 180.
108. And which one is the medium size?
Medium size is one medium size.
This one is the medium size. And this is the smallest size.
Small.
How much is for this one?
$51.
$51. Okay. Can you guys see how big it is? <laughs> We'll compare with his face. <laughs>
ही आहे चायना टाऊनमधली सिग्नेचर डिश क्रॅब चिली. हा सगळ्यात छोट्या आकाराचा खेकडा आहे. त्याची किंमत आहे $25 आणि त्यासोबत खायला दिलेत हे ब्रेड्स. हे तुम्हाला सेपरेटली विकत घ्यावे लागतात. त्याची किंमत आहे जवळजवळ $5.50. आणि तुम्हाला हाताने खेकडा खायची मजा घ्यायची असेल तर त्यांनी दिलेत हे हँड ग्लव्स. बघूया कशी आहे क्रॅब चिली. जसं मी मगाशी म्हणालो की चायना टाऊन ही खवय्यांसाठी मेजवानी आहे. ही आमची next dish chicken on hot plate. त्याच्यामध्ये आहे थोडा राईस, सॅलड आणि चिकन. यानंतरची डिश आहे थ्री कॉम्बिनेशन प्लॅटर, ज्याच्यामध्ये आहे चिकन, पोक आणि डक. रोस्टेड चिकन पोक आहे डक. मी तुम्हाला टेस्ट करून सांगतो. या थ्री कॉम्बिनेशन प्लॅटरमधला प्रत्येक पदार्थ डिलिशियस आहे. प्रत्येक पदार्थ हा परफेक्टली रोस्टेड आहे आणि मला आवडलेला पदार्थ म्हणजे डक, which is nice. <laughs>
हा दिवस आम्ही युनिव्हर्सल स्टुडिओसाठी राखून ठेवला होता. युनिव्हर्सल स्टुडिओ सेंटोसा आयलंडवर आहे. तिकडे जाण्यासाठी तुम्हाला विवो सिटी मॉलला पोचावं लागेल, जो हार्बर फ्रंट ह्या MRT स्टेशनला लागून आहे. तिकडून तुम्हाला सेंटोसासाठी मोनोरेल मिळेल. सेंटोसाला जाण्यासाठी आणखीन एक मार्ग आहे, तो म्हणजे केबल कार. आणि केबल कारमधून दिसणारा नजारा अप्रतिम आहे. मोनोरेलसाठी तुम्हाला मोजावे लागतील $4, तर केबल कारसाठी $20. Right, let's talk about Universal Studio. तुमची युनिव्हर्सल स्टुडिओची ट्रिप अपुरी आहे या तीन गोष्टींशिवाय. युनिव्हर्सल स्टुडिओच्या ग्लोबसोबत फोटो, ट्रान्सफॉर्मर्सची राईड आणि वॉटर वर्ल्ड शो. ट्रान्सफॉर्मर्स ही एक 3D roller coaster ride आहे. ही राईड इतकी वास्तविक आहे की असं वाटतं आपण ह्या मूवीचा एक भागच आहोत. वॉटर वर्ल्ड हा युनिव्हर्सल स्टुडिओचा एक आयकॉनिक शो आहे, ज्यात आहे खूप सारं पाणी, आग, बंदुका, जेटस्की, स्पीड बोट्स आणि अमेझिंग स्टंटमॅन्स. दिवसातून त्यांचे फक्त 3 शोज होतात, तर त्या हिशोबाने दिवस प्लॅन करा. Time for few tips. Tip number 1, तुमचं तिकीट केलुकवरूनच विकत घ्या, कारण तुम्हाला सगळ्यात स्वस्त तिकीट तिकडेच मिळेल. तसंच तिकिटासोबत एक्सप्रेस पासही विकत घ्या, कारण जनरली प्रत्येक राईडसाठी 45 मिनटं लांब लाईन असते, पण जर एक्सप्रेस पास असेल तर हीच राईड तुम्हाला 5 ते 10 मिनिटामध्ये करता येईल. टिप नंबर 2, मॅडागास्कर ही सगळ्यात पहिली राईड आहे आणि तिकडे नेहमीच गर्दी असते. आमचा सल्ला असा आहे की ती राईड सगळ्यात शेवटी करा. टिप नंबर 3, अगदीच गरज असेल तरच लॉकर विकत घ्या. एका तासासाठी ते $4 चार्ज करतात आणि जवळपास सगळ्याच राईड्समध्ये बॅग्स आणि इतर सामान ठेवण्यासाठी वेगळी जागा अवेलेबल आहे. टिप नंबर 4, युनिव्हर्सल स्टुडिओज फारच मोठा आहे, त्यामुळे तुमच्यासोबत एक पाण्याची बॉटल कॅरी करा आणि जवळपास सगळ्याच राईड्सजवळ वॉटर स्टेशन अवेलेबल आहे, जिकडे तुम्ही पाणी भरूही शकता.
Please move out the way, guys. Safe distance away from this trailer.
Transformers आणि वॉटर वर्ल्ड सोडून आमच्या इतर आवडत्या राईड्स होत्या रिव्हेंज ऑफ ममी आणि बॅटल स्टार गॅलॅक्टिकामधले 2 रोलर कोस्टर. मी आमच्या तिसऱ्या दिवसाची सुरुवातही एका हॉकर सेंटरने केली, ज्याचं नाव आहे मॅक्सवेल हॉकर कॉम्प्लेक्स आणि ज्या जागी आम्ही खाल्लं त्या स्टॉलचं नाव आहे अ ताय हायनीज चिकन राईस. तिकडे आणखीन एक फेमस स्टॉल आहे ज्याचं नाव आहे टियान टियान हायनीज चिकन राईस. टियान टियान अँथनी बॉर्डन ह्या नावाजलेल्या शेफने एकदा रेकमेंड केलं होतं, पण कालांतराने त्याच्या हेड शेफने क्विट करून स्वतःचा स्टॉल बाजूला चालू केला, ज्याचं नाव आहे अ ताय हायनीज राईस, जिकडे आम्ही ॲक्च्युली खाल्लं. इकडे देखील जेवण अगदी स्वस्त, साधं आणि फारच डिलिशियस होतं. आमचा तिसरा दिवस हा सेंटोसा आयलंडसाठी रिझर्वड होता. सेंटोसा आयलंडमध्ये बरेच अट्रॅक्शन्स आणि ॲक्टिव्हिटीज आहेत. सगळे अट्रॅक्शन्स कव्हर करायला तुम्हाला 3 दिवस लागतील. तुम्ही तिकडे bungee jumping, indoor sky diving, kayak फिशिंगसारखे adventure स्पोर्ट्सही enjoy करू शकता किंवा वॉटर वर्ल्ड आणि मत्स्यालयसारख्या शांत जागांना भेट देऊ शकता. हा आमचा शेवटचा दिवस होता, म्हणून आम्ही कोणतेही ॲडव्हेंचर स्पोर्ट्स नाही केले. आम्ही भेट दिली सी एक्वेरियम आणि मडाम टुसोड वॅक्स म्युझियमला. चला सी एक्वेरियमकडे. हे मत्स्यालय फारच मोठं आहे आणि आपल्या देशामध्ये असं काहीच नाही आहे, म्हणून मी फारच एन्जॉय केलं. छोट्या कलरफुल माशांपासून ते मोठ्या शार्कपर्यंत समुद्रात आढळणाऱ्या सगळ्या स्पीशीज तुम्हाला इकडे बघायला मिळतील. मला मॅन्टारेस फार आवडले, ते जणू काही पाण्यामध्ये उडतच होते आणि हे स्टिंगरेज सगळ्यांचं हसून स्वागत करत होते. ईलपासून ते जेलीफिश आणि सी ड्रॅगनपासून ते काही विचित्र माशांपर्यंत सगळ्या स्पीशीज ह्या पाहण्याजोग्या आहेत.
आम्ही आता सी ॲक्वेरियममधून बाहेर आलेलो आहोत. खूप मोठा ॲक्वेरियम आहे, खूप सारे मासे आहेत तिकडे. अजूनही 2.5 तास शिल्लक आहे. तर आम्ही विचार केला आहे की आम्ही मॅडम त्रुसो म्युझियमला भेट देणार आहोत.
मदाम तुसॉट म्युझियमचे 4 भाग आहेत. एक आहे Singapore हिस्ट्री, दुसरा आहे बोट राईड, तिसरा आहे वॅक्स म्युझियम आणि चौथा आहे मार्वेलचा 4D movie. Singapore history आणि बोट राईडमध्ये काहीही विशेष नाही. वॅक्स म्युझियम सुंदर आहे आणि तिकडे म्युझिशियन्सपासून ते फेमस ॲक्टर्स आणि पॉलिटिशियनपासून ते स्पोर्ट्स पर्सनपर्यंत सगळ्या फेमस व्यक्तींचे मेणाचे स्टॅच्यूज आहेत. आणि सरप्रायझिंगली तिकडे बॉलिवूड ॲक्टर्ससाठी एक वेगळं सेक्शन आहे.
सो आम्ही आमचा दिवस आज खूप लवकर संपवला आहे आणि त्याचबरोबर आमची सिंगापूरची ट्रिपसुद्धा. आत्ता आम्ही भेट देऊन आलो मॅडम तुसाद म्युझियमला. तिकडे खूप वेळ लागणार तुम्हाला जर तुम्ही गेलात तर, जवळजवळ 1-2 तास तुमचे तिकडे जातील. पण भेट देणं गरजेचं आहे. हे सांगून मी माझे 2 शब्द संपवतो. पण तुम्ही आमच्या चॅनलशी कनेक्टेड राहा, जिकडे आम्ही तुम्हाला जगात भारी जागा ज्या ज्या आहेत त्या सगळ्या दाखवणार आहोत.
आणि जर तुम्हाला कुठल्या जगातल्या भारी जागा माहिती असतील आणि तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही तिकडे जाऊन भेट द्यावी आणि तिकडच्या विषयी माहिती द्यावी, तर आम्हाला ते कमेंटमध्ये कळवा. तर आम्ही आमचा हा व्हिडिओ इकडेच संपवतोय. नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा
शेअर करा आणि सबस्क्राईब करा जगात भारीला.
जगात भारीला.